नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुष्कर अनिल पवार, राहणार बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी इथं व्हिजिटसाठी आलो आहे आपलं कॅप्सूल मक्का बघण्यासाठी, शेतकरी राजेंद्र पवार. तर मला असं बघण्यात आलं की ही मक्का बुडापासून ते पार शेंड्यापर्यंत डायरेक्ट भरगच्च आहे, मक्क्याने दाणे भरलेली. आणि त्यात आणखी निरीक्षण करण्यात आलं तर असं बघण्यात आलं की ह्या मक्याच्या बिट्टीचं बारीक आहे बिट्टी. तर बिट्टी बारीक असल्यामुळं असं दिसण्यात येतं आहे की दाणे जास्त जाड आहे. तर आणखी असं एक बघण्यात येतं इथं की हा रंग गडद नारंगी असल्यामुळं याला बाजारभावही चांगला मिळेल. कॅप्सूल मक्का ही हायटीने लहान असल्यामुळं वारा वादळ पाऊस असला तरी मक्का आडवी पडत नाही, हिला काही इफेक्ट होत नाही अशा प्रकारचा. आणि तुम्ही बघू शकता आता की ही नावातच कॅप्सूल नाही पण दाणे सुद्धा कॅप्सूल सारखेच आहे हिचे. ही बुडापासून ते डायरेक्ट शेंड्यापर्यंत याचं आवरण चांगलं असल्यामुळे याचं संरक्षण चांगलं होतं. आणि बघण्यात असं येतं की आळी किंवा पाणी बोला किंवा डाग जास्त पडत नाही कॅप्सूलच्या दाण्यावर. कॅप्सूल मक्का बघून मला असं वाटतं की मी 5-6 बॅग लावणार आहे या मक्काचा. आणि इतर शेतकऱ्यांनाही सांगू शकतो मी की कॅप्सूल मक्का लावा, अतिशय चांगली आहे.